मिळाली पाहिजे.
लगेच आटोपतो मी, काय फार वेळ घेत नाही सर.
एवढ्या वेळात असतो, बोला बोला.
हा.
समजणारे लोक आहेत सगळे. बोला तुम्ही, तुमची कविता बोला थेट.
असं असलं काय बोलायचं मग? सर बोलल्याशिवाय, प्रस्तावना केल्याशिवाय जमणारच नाहीये ते. असं काय करताय? हा, बोलतो लगेच, एक मिनिट. तर शंकर पार्वतीचा विवाह ठरलेला असतो आणि तो विवाह यथासांग पार पाडण्यासाठी शंकर, महेश आणि ब्रह्मदेव यांची मीटिंग बसलेली असते, सभा भरलेली असते. त्यावेळेला ब्रह्मदेव असं सांगतात की हा विवाह जर यथोचित व्यवस्थित पार पाडायचा असेल, कुठनं विघ्न येणार नसेल, तर या विवाहामध्ये एक अट आहे. आता तिघही परमेश्वर उत्कटतेने विचार करतात की कसली अट आहे? म्हणजे शंकर पार्वतीचा विवाह जर यथोचित व्यवस्थित पार पाडायचा असेल तर त्यांच्या विवाह मंडपावरती चढण्यावेळी, बोहल्यावर चढण्याच्या वेळी त्यांच्या हातामध्ये लोकरीचं कंकण, मेंढीच्या कातडीचं लोकरीचं कंकण आणि बाशिंगवान कंकण असलं पाहिजे, तर विवाह यथोचित पार पडेल. मग प्रश्न असा पडतो की हा लोकर आणणार कोण? लोकर फक्त म्हणजे महादेव म्हणतो बिरदेवच आणू शकतो. मग बिरदेव राहतो कुठं? बिरदेव राहतो साता समुद्रा पलीकडे शेंदूर बेटाला. मग ते आणणार कोण? मग ह्या तिघा देवतांची भाषण एक गरुड पक्षाची दोन छोटी पाखरं ऐकत असतात. ती पाखरं पुढे येतात आणि परमेश्वराला विनंती करतात की बिरदेवाला आणण्याची जबाबदारी तुम्ही आमच्यावर सोपवा, आम्ही बिरदेवाला घेऊन येतो साता समुद्रापलीकडून. परमेश्वर विचार करतात ही दोन छोटी गरुड पक्षाची पाखरं बिरदेवाला कशी काय आणणार? तरी पाखरं ती निक्षून सांगतात की आम्हाला तुम्ही परवानगी द्या, आम्ही बिरदेवाला घेऊन येतो आणि मग तुम्ही आम्हाला शाबासकी द्या. ठरल्याप्रमाणे बिरदेव ठरल्याप्रमाणे ब्रह्मदेव पत्र लिहितात, त्या दोन पक्ष्यांच्या चोचीमध्ये अडकवतात, पाखरं निघून जातात आणि मग पुढं त्या बकरीला कसे पकडतात, लोकर कसे आणतात, विवाह कसा होतो, त्याचं हे वाण आहे. हे ऋषिवाहर भोळ्या महादेवान सुरवंतीच्या बाळा बिरदेवा, हे ऋषिवाहर भोळ्या महादेवान करीन तुझी सेवान जटत वागावलाय कावान सातीर समुद्रात टाकलाय तवा. हे रे कोण रे येळ कशी, कोण रे घटका कशी सतीर धर्मामध्ये आणि पावन देव राज्यामध्ये. हे रे करून सनी आली आरती भोळ्याच्या लागला काकान वळून सनी लागतंय त्याला. हे रे ब्रह्मा महेश विष्णू बोलतोय विष्णूला हात काय लावलाय पोतीला, चौकर पाहिला अक्षराला नाही गावत म्हणले कोणाला नाही गावल म्हणले बिरदेवाला. नाही रे जाग्याला आणि बिरदेव राहतो कोणा जाग्याला आणि बिरदेव राहतोय साती समुद्र पलीकडे शेंदूर बेटाला. हे रे चौदार समुद्र चौकडन बहुत करून डेरन मलखार गोडा गडगडन सातराव भुंग्याचं येडन काळ्या चाफ्याचं खोडन पांढऱ्या बेलाचं खोडन वाट मोठी अवघड. हे तिथं होतं कोण जाणन रान म्हणजे गरुड पक्षाची पाखरण बोलती झाली महादेवाला, जातो आम्ही शेंदूर भेटल आणि घेऊन येतो म्हणले बिरदेवाला आणि यात किरद्या म्हणले आम्हाला. हे रे जपाती जपल्यात पिरण गरुड पक्षाची पाखरण दोहीच्या गळ्यात बांधल्यात पत्तरण पाच तराची पाच अक्षरण टाकल्यात शालूवरण तरंगण धरले आकाशावर. सूर्य समुख पाण्यात मासा झोकन साया पडली का सावरण बिरदेव होता जाग्यावर.
तेव्हा अवचित नजर करतो या मोरो, कोणाचं कोण आहेत राव हिरण, हे आहेत राव मोती पवळ्याचं खाणारन, हे आहेत राव भोळ्या शंकराचं कामदार. तेव्हा मोती पवळ टाकल्यात मोहर, दोन्ही पाखरं घेतल्यात मोरून मांडीवरन, हात काय फिरवलाय अंगावरन, हाताला काय लागतंय एक पत्तारन, त्याच्या होती तरोतरीचे अक्षर, बिरदेव उलटून सनी बघतोय दप्तार. तेव्हा बिरदेव होता मुळातला मूळ सरदारन, नव्हता देऊन त्याला दरबारन, बिरदेव होता अंगठा लिहिणार, तर वाचून सनी बघतोय बा सारं. अरे अरे चितपाखरांना म्हणले त्या देशाचं या देशाला तुम्ही आला कसं आणि मला न्याल कसं? तेव्हा चितपाखरं बोलती झाली बिरदेवाला, म्हणले देवा आमची तसदी आहे तुम्हावरून, तुमची तसदी आहे आम्हावरून, तुम्हाला बोलावले बोळ्या शंकरांजरवर. हे रे पकाची करू पालखी, मांड्याच्या करू दांड्यान, तुम्ही बसा आम्हावरून, जाऊ निघून त्या देशावर. अरे अरे चितपाखरांना म्हणले आय सुरवंतीचा खसा, देवपणात पडलाय ठसान, तुमच्या बसू कसा? तो बिरदेव पाताळ भवनात गेला, निळा सारंग पैदा केला, वडावडून रुपयाचा तंगडून तांब्याचा, आईली लावलं गोरण गुप्त गेंदाचं जोडी मोर. हे रे मोहन पट्ट्याचा सजवलाय वारू, सातील सारखा घेतल्यात बारून, दोन्ही पाखरे घेतल्यात मरून, सवार झालाय दुनिया दारून, हल्लाय बिरदेवाचा वारू. तो अवचित आलाय मदाचा मेरू, नजर टाकली चौखंडावर, नवखंड फिरते मी, 10 खंड काशीन, तळ हातरून तळ फिरून चालून आलाय बिरदेव बहादर. तर वारदेव बोलतोय बिरदेवाला, चाललाय कोणा कामाला आणि चाललोय एका कामाला, आणि तू चल माझ्या बरं त्या कामाला. तर सहिष्ण पेरलं मोती पोळलं, उगावलं जुगदारी जोंधळ, सवत घेतला काढून, सवचा बांधला भारान, लोटीत लोटीत नेला तळ भऱ्या सुमार, त्याची बांधून सनी भारान पेंडी, लोटीत लोटीत नेली तळ भऱ्याच्या तोंडी, तेव्हा सावध झाली एक मेंढा आणि मेंढी. तेव्हा बकऱ्यात नाही वारान पाणी चारा आतच सारा. तेव्हा मेंढीबाई होती तळ भऱ्यात, तळ भरलेली होती सात दारण, मेंढीबाई लागाना उनवार. तर वार देवन बिरदेव मिळून आला, पठाराला गगनी दुराळा उडाला, चांद सूर्य झाकाळलं गेलं, लगत करून मेंढीबाई गळपट धरली. तेव्हा मेंढीबाईला वाचा फुटली आणि बोलती झाली बिरदेवाला, आरा अरे बिरदेवा म्हणले कार धरले मला, जाऊ दे माझ्या जाग्याला. नाही नाही सोडायची मेंढीबाई तुला म्हणले. अरे असा कसा तू सुरवंतीचा दयाळन, पाण्यात करतोय जाळण, खाली धरतरीन वर आबाळण, थापून सनी थळण, इंदूर माझा आजोळण, जाऊ दे माझ्या जाग्याजवळ. नाही नाही सोडायचं मेंढीबाई तुला म्हणले. अरे अशी मी दिसाया तू सड, नाकात शेंबड, चाकरी जड, माझं दूध लागतंय गोडन, माझं ओझं उचलीन कोण धड. नाही नाही सोडायचं मेंढीबाई तुला, हाय कोण तुझं कोण उघडं केलं, गणगावडं पायदा लावलं मेंढीबाईला वळायला, मावाचा केलाय दोरण टाकलाय स्वर्ग लोकावरण, स्वर्ग लोकातल्या आणल्यात अरत लोकात, अरत लोकातल्या आणल्यात मरत लोकात, मानवरचं सळ काढून घेतलं, सळाचं वळलं काकान, ते बांधले शंकर पार्वतीच्या इरावर, बाशिंग बांधले शिरावर, बावलीवर बावला थाटन, 33 कोटी देवाचं गोंनी सुतन, मोती पावल्याचा अक्षदा वाट, आडवं धरून धोतार, बोलून मंगाळ आणि टाकून तांदाळ, उगवत्या भुजाला काय लावलंय निशाणन, मावळतीला काय पाहिले सागारण, वाजवर पांगार. बिरदेव बोलतोय महादेवाला आणि महादेव बोलतोय बिरदेवाला, आपण दोघं मिळून नांदू एका सोयीवर. डोळ्या टाक तळाव तणका आणि टापाव तणका, शिव हर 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 भले. Thank you.
Balaji Petekar यांना विनंती करतो त्यांनी कविता सादर करावी. आणि एक लक्षात ठेवा की कवी संमेलन आहे, त्याच्यामुळं सर्वांना ती संधी मिळाली पाहिजे, त्याच्यामुळे थोड्या छोट्या छोट्या कविता आपल्या सादर कराव्यात, सर्वांना माझी विनंती आहे.
डॉक्टर व्यंकटेश.
माझ्या कवितेचं नाव आहे शिकवण अहिल्याची. रयतेसाठी दुःख सोसत आयुष्य वाहिल्याची, रयतेसाठी दुःख सोसत आयुष्य वाहिल्याची. चला बंधूनो तुम्हा सांगतो शिकवण अहिल्याची, सांगतो शिकवण अहिल्याची. गोमातेस आदी घास माशांना अन्न देत, गोमातेस आदी घास माशांना अन्न देत. उपाशी पाखरासाठी राखीव पिकांची शेत, राखीव पिकांची शेत. जळी धरा जीवात नभीच्या ती देव पाहिल्याची. चला बंधूनो तुम्हा सांगतो शिकवण अहिल्याची, सांगतो शिकवण अहिल्याची. मंदिर मस्जिद बांधून या जागली मानवतेचा धर्म, रंजल्या गांजल्या सुखी करणे माने उत्तम कर्म, हो माने उत्तम कर्म. दुखितांसाठी सदोदित ती, दुखितांसाठी सदोधी सदी दुःख साहिल्याची. चला बंधूनो तुम्हा सांगतो शिकवण अहिल्याची. रंक असो वा राव कुणी समानतीचे न्याय, रंक असो वा राव कुणी समानतीचे न्याय. भूतलावर एकच झाले दीना अनाथाची माय, दीना अनाथाचे माय. अनंत फंदी कवी मोर पंतानी, अनंत फंदी कवी मोर पंतानी गुणगान गायल्याची. चला बंधूनो तुम्हा सांगतो शिकवण अहिल्याची, सांगतो शिकवण अहिल्याची. सकल जगाला दिले समाते शांतीचा संदेश, सकल जगाला दिले समाते शांतीचा संदेश. गुंफन करुणी जाती धर्माची समतेत निर्मिला देश, समतेत निर्मिला देश. कार्यमग्नता जीवन तिचे, कार्यमग्नता जीवन तिचे ना संग काहिल्याची.
चला बंधूनो तुम्हा सांगतो शिकवण अहिल्याची, सांगतो शिकवण अहिल्याची. रयतेसाठी दुःख सोसत आयुष्य वाहिल्याची. चला बंधूनो तुम्हा सांगतो शिकवण अहिल्याची, सांगतो शिकवण अहिल्याची.
यानंतर आदरणीय प्राध्यापक डॉक्टर व्यंकटेश चामनर साहेब.
जय मल्हार. राज्यातील यशवंत सैनिक आणि मल्हार सैनिकांसाठी मी हे गौरव गीत गातोय. उठ मल्हारा, उठ मल्हारा घे भंडारा, बहुजनांच्या सन्मानाचा वाजवरे नगारा डंका कीर्तीचा. शिवरायांच्या स्वराज्याचा, अहिल्याच्या जनसत्तेचा, महात्मा फुलेच्या समानतेचा, शाहू राजाच्या एकात्मतेचा वाजवरे नगारा डंका कीर्तीचा. उठ मल्हारा वाजवरे नगारा डंका कीर्तीचा. मल्हाररावांच्या शूरपणाचा, बाबासाहेबांच्या मानवतेचा, अण्णाभाऊच्या साहित्याचा वाजवरे नगारा डंका कीर्तीचा. उठ मल्हारा वाजवरे नगारा डंका कीर्तीचा. माता जिजाऊच्या मातृत्वाचा, सावित्रीच्या स्त्री शिक्षणाचा, रमाईच्या संघर्षाचा वाजवरे नगारा डंका कीर्तीचा. उठ मल्हारा घे भंडारा, बहुजनांच्या सन्मानाचा वाजवरे नगारा डंका कीर्तीचा. राजे संभाजीच्या धर्मनिष्ठेचा, राजे यशवंतरावांच्या एकाकी झुंजीचा, शहीद हमीद शेखच्या बलिदानाचा वाजवरे नगारा डंका कीर्तीचा. संत तुकारामाच्या गाथेचा, संत रविदासांच्या बंधुत्वाचा, संत गोरोबाच्या भक्तिनिष्ठेचा, बाबासाहेबांच्या राज्यघटनेचा वाजवरे नगारा डंका कीर्तीचा. उठ मल्हारा घे भंडारा, बहुजनांच्या सन्मानाचा वाजवरे नगारा डंका कीर्तीचा. धन्यवाद. जय मल्हार, जय हिंद.
याच्यानंतर सुनील पाटील, कोल्हापूर, गारगोटी.
धन्यवाद. कवितेचं शीर्षक आहे गाव दगडांची गाथा. गाव दगडांची गाथा, माथी मातीचा भंडारा. गाव दगडांची गाथा, माथी मातीचा भंडारा. गाव कुस हंबरते वेस भोगाचा उबारा. रक्ताळल्या छाताडाला लेप दुखऱ्या मातीचा, रक्ताळल्या छाताडाला लेप दुखऱ्या मातीचा, दूर शेतामध्ये कुठे जाळ जळत्या सतीचा, गाव सांगते कहाणी रस्त्यावर तलवारी, गाव सांगते कहाणी रस्त्यावर तलवारी, नाती गोती जाती माती कोणी केली गावी खारी, शेणा मातीच अत्तर कोण्या कुपीत दडल, शेणा मातीच अत्तर कोण्या कुपीत दडल, चकाचौंद राजवाडा वास मनाच मोडल, घर आभाळ व्हायच मन मऊ लोण्या सार, घर आभाळ व्हायच मन मऊ लोण्या सार, मुकी झाली आज दारे आणि माणूस फरार, पाये ठिसूळ होताना गाव उभ्याने पेटते, पाये ठिसूळ होताना गाव उभ्याने पेटते, मूळ मातीला विसरी कळउरात दाटते, कळउरात दाटते, कळउरात दाटते. धन्यवाद.
यानंतर आदरणीय धनंजय सोळंकर साहेब, गुंडेवाडी, मिरज, सांगली. जोरदार टाळ्या वाजवाल त्या सगळ्या कवी मंडळीसाठी.
नमस्कार.
माझ्यावर दडपण आलं असलं तर तुमच्यावर दडपण येऊ देऊ नका.
बाळू मामाची मेंढरं या चित्रपटातलं माझं मी गीत म्हणतोय. आभाळाच्या मायेवाणी घोंगड्याचं पांघरू आणि मिगा तुझं लाडाचं लाडाचं मेंढरू, मिगा तुझं लाडाचं लाडाचं मेंढरू, हित यक तित्त यक वाघरीन बांधली, हित यक तित्त यक वाघरीन बांधली, लाभार कवळी कवळी हर्यात कोंडली, रात्रीच्या उबीला पडलं या लेकरू, आणि मेघा तुझं लाडाचं लाडाचं मेंढरू, मेघा तुझं लाडाचं लाडाचं मेंढरू. हित याक तित्त याक राव वाघरीन बांधली, हित याक तित्त याक वाघरीन बांधली, खंडी खंडी बर सॉरी हित याक तित्त याक वाघरीन बांधली, लाभार कवळी कवळी लाभार कवळी कवळी वाघरीला बांधली, रात्रीच्या उबीला पडलं या लेकरू. आणि मेघा तुझं लाडाचं लाडाचं मेंढरू, मेघा तुझं लाडाचं लाडाचं मेंढरू. खंडीभर खांड तुझी हिंड त्याती माळान, खंडीभर खांड तुझी हिंड त्याती माळान, लंगडीन पांगळी गा लोंब त्याती काखण, कडुशाच्या आडुशाला चुपकार कोकरू. आणि मेघा तुझं लाडाचं लाडाचं मेंढरू, मेघा तुझं लाडाचं लाडाचं मेंढरू, मेघा तुझं लाडाचं लाडाचं मेंढरू. मध्यान झाली अगा चप्पान पडलया, मध्यान झाली अगा सप्पान पडलया, हिरवी हिरवी हर्राळी कुर्रान भरलया, हिरवी हिरवी हर्राळी कुर्रान भरलया, हुसाक म्हणतया चंचीच घुंगरू. आणि मेघा तुझं लाडाचं लाडाचं मेंढरू, मेघा तुझं लाडाचं लाडाचं मेंढरू, मेघा तुझं लाडाचं लाडाचं मेंढरू. देवाचा देव जसा तू मेंढ पाळगा, देवाचा देव जसा तू मेंढ पाळगा, तूच आई बापाचा राम अवतार गा, तूच आई बापाचा राम अवतार गा, कैलासी वाजत या शंभूच डंबरू. आणि मेघा तुझं लाडाचं लाडाचं मेंढरू, मेघा तुझं लाडाचं लाडाचं मेंढरू, मेघा तुझं लाडाचं लाडाचं मेंढरू. आभाळाच्या मायवानी घोंगडच पांघरू. आणि मेघा तुझं लाडाचं लाडाचं मेंढरू, मेघा तुझं लाडाचं लाडाचं मेंढरू, मेघा तुझं लाडाचं लाडाचं मेंढरू, मेघा तुझं लाडाचं लाडाचं मेंढरू.
वा सोळंकर सर, माहोल बदलून टाकलेला आहे तुम्ही.
मी लातूरहून आलोय.
मी टकले सरांना या ठिकाणी विनंती करतो.
मी टकले साहेबाचा आणि सूळ साहेबाचा अभिनंदन करतो की 40 वर्षाची माझी भूक आज भागली आहे. मी लातूरहून आलोय. मी 5-6 चित्रपटात काम केलं, 10-12 पुस्तक आहेत. मी रामकृष्ण बैले. टकले साहेबाचा आणि समाज सूळचा अभिनंदन करतो मी. त्याचं एक कारण आहे, फार वैचारिक आहे.
अर्ध सत्य नव्या युगाची ऐका सांगतो कहाणी. घराघरात रोज भांडणे वाहून गेले पाणी रे जी जी रे जी जी रे जी. एकमेका रोज छळती कोणीच नाही समाधानी. पैसा पैसा ध्यास घेऊन आयुष्याची चाळणी जी जी रे जी जी रे जी. बुवा बाजी भोंदूगिरी सगळीकडे वाढली लाचारी. पगार काढून घेता खिशातला भाई भारी बायाची शिरजोरी जी जी रे जी जी रे जी. दादागिरी ते नवरा बायको चैनीमध्ये, मायबाप वृद्धाश्रमामध्ये. टीव्ही चॅनेल घराघरामध्ये आले, फॅशनची दुनिया सारी बिघडली. तोंडाला पावडर ओठाला लाली, आयुष्याची झाली धुळदाणी. खरं सुकलं खोटं पिकलं, मने झाली अनवाणी. अर्ध सत्य नव्या युगाची ऐका सांगतो कहाणी. स्वार्थी ढोंगी सारी दुनिया आटून गेले डोळ्यातले पाणी. जिथं तिथं फसवा फसवी वाढली मनाची बेकारी. कोण कोणा ओळखना जिथं तिथं दादागिरी. खऱ्याचं खोटं खोट्याचं खरं जिथं तिथं सुरू दादागिरी. मतलब मनात ठेवून माणसं करतात.
धन्यवाद बाबा, खूप चांगली तुमची कविता होती. जोरदार टाळ्या वाजवून बाबाला एकदा जोरदार त्यांनी समर्थन द्या. आणि या बरोबर त्याच्यानंतर पुढे आपल्या समोर येत आहेत अंकुश भानसाहेब नातेपुते इथलं. बाबा, याला धनगराचं साहित्य संमेलन म्हणतात. असं जर मध्ये कोणी घुसलं नाही नाव न घेता तर त्याला धनगराचं साहित्य संमेलन म्हणता आलं नसतं. धन्यवाद बाबा. आदरणीय भानसाहेब.
माझ्या कवितेचं नाव आहे कैफियत. म्हाताऱ्या आई वडिलांची आपल्या मुलाविरुद्धची ही कैफियत. आयुष्याच्या वाटेवरून एवढे दूर आल्यावरती, आयुष्याच्या वाटेवरून एवढे दूर आल्यावरती मन मागे धाव घेते कातर वेळ झाल्यावरती. झिरपतो अंधार खिन्नसा, झिरपतो अंधार खिन्नसा बाहेर आणि आत ही घडी घटका सरते कधी आणि कधी कधी तर.